शक्तीपीठ महामार्ग रद्दच करावा सांगलीचा सा संपूर्ण कृष्णा वारणा काट महापुरात बुडणार तो वाचवणं आदींचा अन्य मागण्यांसाठी शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी बुदगाव इथं शक्तीपीठ बाधित शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे अशी माहिती शक्तीपीठ बाधित शेतकरी बचाव कृती समितीचे महेश खराडे उमेश देशमुख सतीश साखळकर यांनी दिली आहे या मेळाव्याला माजी खासदार राजू शेट्टी आमदार सतेज पाटील माजी आमदार बच्चू कडू किसान सभेचे अजित नवले आदी उपस्थित राहणार आहेत याशिवाय गिरीश फोंडे अॅडव्होकेट गजेंद्र एळकर शिवाजी मगदुम सम्राट मोरे शिवाजी घोडके हेही उपस्थित राहणार आहेत हा मेळावा शुक्रवारी दुपारी बारा वाजता इशिता मंगल कार्यालय इथं होणार आहे मेळाव्याच्या पूर्वी बुदगाव येथील बाधित शेतीमध्ये झेंडा वंदन होणार आहे त्यानंतर या मेळाव्यास प्रारंभ होणार आहे शक्तीपीठ महामार्गाला सांगली जिल्ह्यातून प्रचंड विरोध आहे जिल्ह्यात कुठेही शेतीची मोजणी होऊ दिलेली नाहीये अधिकाऱ्यांना पिटाळून लावण्यात आलंय मात्र तरीही सरकार हा महामार्ग रेटण्याचा प्रयत्न करत आहे या महामार्गामुळे ऊस द्राक्ष शेती उद्ध्वस्त होणार आहेत मात्र सांगली सांगलीवाडी कर्नाळ पद्माळे आदींसह कृष्णानी वारणा काठावरील सर्व गावं पाण्याखाली जाणार आहेत बुधगाव ते दानोळी असा सुमारे पंधरा किलोमीटर उड्डाण पूल सांगलीवाडी मार्गे होणार आहे या पुलाचा ते असणार आहे त्यामुळं सांगली शहरासह सर्व गावांना त्याचा फटका बसणार आहे त्यामुळे शेती वाचवण्याबरोबरच शहर आणि गावं वाचवण्यासाठी हा संघर्ष सुरू आहे या सर्व बाबींचा विचार राज्य सरकारनं करावा आदींसाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे याच मेळाव्यात पुढील आंदोलनाची दिशा ठरविण्यात येणार आहे या मेळाव्याचं नियोजन प्रवीण पाटील अधिक पाटील विक्रम पाटील मनोहर पाटील प्रभाकर तोडकर उमेश एडके यशवंत हरुगडे अरुण पाटील धनाजी जाधव दत्ता पाटील संतोष देसाई रवींद्र साळुंखे सचिन मांगले विकास पाटील विष्णू पाटील रघुनाथ पाटील आदी करत आहेत तरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन खराडे देशमुख साखळकर यांनी केलं तिरंगा झळकतो आमच्या रानात शक्तीपीठ नको आमच्या वावरात ही स्लोगन घेऊन शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी ज्या ठिकाणाहून शक्तीपीठ महामार्ग जातोय अशा शेतामध्ये तिरंगा झेंडा फडकवायचा आहे अशा पद्धतीचं नियोजन माजी खासदार राजू शेट्टी आणि सतेज पाटील यांनी आत्ताच राज्याच्या झालेल्या बैठकीत जाहीर केलेलं आहे त्यासुन्हा त्यानुसार त्या सांगली जिल्ह्यातल्या एकोणीस गावातल्या सर्व शेतकऱ्यांनी अशा पद्धतीचं पंधरा ऑगस्ट रोजी प्रत्येक गावामध्ये शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांनी शक्तीपीठ जिथून जातो आहे त्या ठिकाणी तिरंगा झेंडा फडकवावा त्याचबरोबर शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता मिरज तालुक्यातील बुधगाव येथील इशिता मंगल कार्यालय या ठिकाणी शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि हा हा मेळावा या मेळाव्यामध्ये शक्तिपीठ रद्द झाला पाहिजे त्याचबरोबर कृष्णानं वारणा काठावरती काठावरील सर्व गावं या शक्तीपीठ महामा मार्गामुळं पाण्याखाली जाणार आहेत त्यांचं भवितव्य काय सांगली शहराला रत्नागिरी नागपूरचा एक पूल झालेला आहे आणि आता दुसरा पूल शक्तीपीठ महामार्गाचा बुधगाव ते दानोळे हा पंधरा किलोमीटरचा उड्डाण पूल होणार आहे त्यामुळं सांगली शहर जलमय होणार आहे सांगली शहर असेल सांगलीवाडी असेल पद्माळ असेल मौजडी गरज असेल कसबेटी गरज असेल समडोळे असेल दुधगाव असेल एकंदरीतच सांगली जिल्ह्यातल्या आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या कृष्णा वारणा काठावरील सर्व गावं उद्ध्वस्त होणार आहे म्हणजे बागायती जमीन शक्तीपीठ महामार्गामुळे उद्ध्वस्त होणार आहे आणि महापुरामुळं आणि पाण्यामुळं या नदीकाठावरील शेती उद्ध्वस्त होणार आहे सत्तावीस हजार एकर जमीन जाण्याबरोबरच आणखी सत्तावीस हजार एकर जमीन यामध्ये उद्ध्वस्त होणार आहे त्यामुळंच या शक्तीपीठाला आमचा विरोध आहे या मेळाव्याला माझी खासदार राजू शेट्टी माझे आमदार सतेज पाटील आमदार अरोना लाड त्याचबरोबर माझे आमदार बच्चू कडू अजित नवले यांची प्रमुख उपस्थित राहणार आहे या मेळाव्याचं नियोजन प्रवीण पाटील अधिक पाटील उमेश येडके विष्णू पाटील रघुनाथ पाटील यशवंत हारुगडे प्रभाकर तोडकर सुनील पवार दत्ताजी पाटील विकास पाटील संतोष देसाई नितीन झांबरे रवींद्र साळुंके सचिन मांगले यासह जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातले शेतकरी करतायत त्यामुळे या मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहून हा मेळावा यशस्वी करावा